बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये होऊ घातलेली सार्वत्रिक नगर परिषद निवडणूक आणि आपण या ठिकाणी पाहू शकता नगर अध्यक्षपदाचे उमेदवार नीलाताई भांगे सर हे आता आपण या ठिकाणी पाहू शकता त्यांना मोठ्या झपाट्यानं त्यांचं देगलूर शहरामध्ये कल वाढलेला आहे. सर्व उमेदवार उमेदवारापेक्षा जास्तीचं मत त्यांच्याकडं मतदारांचं वळत चाललेलं असं चित्र या ठिकाणी दिसून येते. आता आपण पाहू शकता एक सर्वसामान्य जनतेत मिळून मिसळून राहणारे आणि प्रत्येक संकटात धावून जाणारे भांगे सर, त्यांच्या छवीमुळे आज नीलाताई भांगे गंगाधर सर यांना मोठा प्रतिसाद देगलूर शहरामध्ये प्रत्येक मतदारामध्ये एक चांगली उत्स्फूर्त प्रतिसादाची लाट या ठिकाणी दिसून येत आहे. आपण पाहू शकता कोरोनाचं संकट असेल, अनेक या ठिकाणी जे लोकांवर अडीअडचणी आले असतील त्यामध्ये धावून गेलेले गंगाधर भांगे सर यांच्यामुळे आज संपूर्ण मतदार एक वेगळी छवी निर्माण झाल्यामुळे त्यांच्याकडे एक चांगला कल वाढलेलं चित्र या ठिकाणी दिसून येतो. आणि आज विशेष म्हणजे त्यांनी अजून विकास नवीन पद्धतीचं धोरण बांधण्यासाठी आज या ठिकाणी त्यांची मुलाखत घेण्यासाठी आम्ही उपस्थित झालो. नमस्कार सर, आज आपण या ठिकाणी देगलूर शहराचे भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्या सौभाग्यवती नीलाताई आहेत.
नमस्कार.
तर येणाऱ्या काळामध्ये आपण देगलूर शहराच्या मध्ये कोणकोणत्या समाजासाठी कोणकोणता विकास करणार आहोत?
म्हणजे तसं देगलूरमध्ये सगळेच समाजाचे लोक आज आज म्हणजे आहेत. अजून काही पक्ष म्हणजे इतर पक्षांनी आतापर्यंत च्या इतिहासामध्ये ब्राह्मण समाजाला काही दिलेलं नाही. काय ब्राह्मण समाज हा सुशिक्षित असून सुद्धा म्हणजे मुद्दाम म्हणा किंवा नकळत समाजाकडे थोडंसं दुर्लक्ष झालेलं आहे. मला असं दिसून येते की त्या समाजाचा समाजाला सभागृह म्हणा किंवा कुठलेही समजा एखादी इमारत वगैरे बांधायचं असेल तर जागा उपलब्ध असं कुठं दिसलेलं नाही आहे मला.
त्यांच्याकडे जागा जर त्यांच्याकडे असेल तर आपण त्या ठिकाणी सभागृह बांधून देणार, जर जागाच नसेल तर जागा सुद्धा उपलब्ध करून देणार का?
जागा नसेल तरी जागा उपलब्ध करून देण्यास मी आज म्हणजे ओपन म्हणजे ह्याच्याने म्हणजे काय म्हणतो खुल्या मनाने बिलकुल मी जागा उपलब्ध शंभर टक्के करून देईन. जर जागा उपलब्ध असेल तर तिथं इमारतीसाठी किंवा सभागृहासाठी शक्यतो निधी म्हणा किंवा माझ्या वैयक्तिक ह्याच्यातून मी मदत करण्यामध्ये केव्हा बी तयार आहे. मी एक ब्राह्मण समाजाला असं आव्हान देऊ इच्छितो की त्यांनी या कार्या म्हणजे कार्यामध्ये मला पण मदत करावी.
आणि इतर समाजासाठी सुद्धा काय काय करणार?
इतर समाजाचे ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे जागेचे असतील किंवा इमारतीसाठीचे असतील, सभामंडपाचे असतील, त्यांचा सुद्धा नक्की विचार करू आपण. कारण का आजकाल प्रायव्हेट लोकांचे जे काही मंगल कार्यालय आहेत त्यांचे खूप भाडे झालेले आहेत, त्याच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना ते परवडणार चालले. त्याच्यामुळे त्या त्या समाज घटकांनी जर आपल्याकडे मागणी केली की बा आमच्या समाजाकडे पण म्हणजे जागा नाही आहे, कारण काय म्हणजे इतर पक्षांनी म्हणजे त्याच्या दृष्टीनं काही केलेलं नाही. पण मी हे म्हणजे ह्यापूर्वी पण असं अनेक वेळा बोल म्हणजे बोललो होतो जनतेशी, त्या त्या संघटनेच्या त्या समाजाच्या अध्यक्षांची, सचिवाशी, तेव्हा तुम्हाला जर असे काही अडचण असेल तर आपण ते प्रयत्न करू. पण लोकांचा काही त्या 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 समाजातील लोकांचा काही प्रतिसाद दिसला नाही मला त्यावेळेला. पण आता कसं आहे की ह्या महागाईच्या काळामध्ये गोरगरीब लोकांना लग्न करणं थोडंसं अवघड झालं आहे. लाखो रुपये भाडं उरलं आहे. प्रत्येक मंगल कार्यालयामध्ये जर गेलो आपण कमीत कमी एक लाखाच्या वर हे भाडं चाललेलं आहे. त्याच्यामुळं त्यांच्या समाजापुरतं जर विचार करायचं राहिलं, छोटेखानी काय होईना पण एखादं जर मंगल कार्यालय झालं तर गरीब लोकांची चांगली सोय होऊ शकते. आणि ब्राह्मण समाजाला आतापर्यंत या पक्षाने दुर्लक्ष केलेलं आहे. ॲक्च्युली हा समाज उच्च शिक्षित आहे आणि या समाजाने कधी मागणी पण केली नाही कुणाकडे. पण मला हे थोडंसं दिसलं की बाबा म्हणजे या समाजाला पण आवश्यक आहे इतर समाजासारखं. त्याच्यामुळे मी एक असं म्हणजे इतर लोकांमध्ये जसं आहे तसं या समाजाला सुद्धा एक चांगली इमारत म्हणा, जागा असेल तर त्यांची, किंवा मग एखादी चांगला प्लॉट म्हणा वगैरे देण्यासाठी मी केव्हा बी तयार राहील. आणि पण हे सगळे निवडून आल्यानंतरच्या गोष्टी आहेत हे, पण केव्हाही समजा त्यांचं सहकार्य लाभो
आपण या ठिकाणी सत्तेत आल्यानंतर ही समधी प्रक्रिया राबविणार.
शंभर टक्के. आणि मला त्यांनी जसं सहकार्य करतील त्यापेक्षाही जास्त सहकार्य हे माझ्यासाठी केव्हाही चॅलेंजिंग राहणार आहे. आणि मी त्या त्यांच्यासाठी किंवा इतर समाजातील लोकांसाठी हे केव्हाही कार्य कार्य करण्यास नेहमी तयार आहे. आणि इतर समाजाचे काही म्हणजे एका महापुरुषांचे पुतळे वगैरे असतील ज्यांनी समाज सुधारण्यासाठी खूप मदत झालेली आहे, फुले शाहू महाराज असतील, आंबेडकरांचा तर महापुरुषांचा पुतळा आहेच आज आपल्याकडं. म्हणजे महात्मा फुलेचा पुतळा नाही आहे, शाहू महाराजांचा पुतळा नाही आहे, संत गाडगे महाराजांचा पुतळा नाही आहे. मी पण असं एक असं प्लॅन केलेलं आहे का ह्या सर्व महापुरुषांचे पुतळे एक जे समाजाला आदर्शमय आहेत असे पुतळे उभारण्याचा नक्कीसाठी आपण प्रयत्न करूया.
आपण या ठिकाणी पाहू शकता गोरगरीब जनतेसाठी या ठिकाणी अहोरात्र लढणारे लढणारे भांगे सर यांनी असं धोरण मानलेलं आहे की आपण पाहू शकता भारतीय जनता पार्टी म्हणजे ब्राह्मण समाजात एक विशेष घटक म्हणून समजलं जातं आणि त्या घटकाचा या ठिकाणी विचार आतापर्यंत कोणताही पक्ष केला नाही, परंतु या ठिकाणी ब्राह्मण समाजासाठी सभागृह, मंगल कार्यालय जे काही त्यांना आवश्यक असेल ते करून देण्याचं धोरण या ठिकाणी भांगे सरांनी बांधलेलं आहे व इतर समाजासाठी सुद्धा जे जे काही या ठिकाणी लागणार आहेत विकासाचे मुद्दे ते या ठिकाणी करू असं त्यांनी धोरण बांधलेलं आहे.
परंतु या ठिकाणी विशेष लक्ष त्यांच्याकडे ब्राह्मण समाजाने देऊन त्यांना या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे. असं केल्यानंतर ते या ठिकाणी सत्तेत आल्यानंतर त्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विकास करण्याचं धोरण ते बांधतील असं या ठिकाणी विचार त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन सोबत Misak Patel, N C N news T V.